नमस्कार मित्रांनो, नामविश्व या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. रोज सकाळी उठून अंघोळ झाल्यावर लक्ष्मीसमोर बसून कमळगट्याच्या 2 माळेने 108 वेळा जप करावा. सांजवेळी घरी लक्ष्मी येत असते, त्यामुळे दरवाजा कधी बंद ठेवू नये. नेहमी देवघरातल्या 6 दिव्याच्या ज्योतकडे आपण 2 मिनिटं एकटक डोळ्यातून पाणी येईपर्यंत पाहावे. याला अग्नित्राटक असे म्हणतात. असे केल्याने आपली नजर तीक्ष्ण होऊन आत्मविश्वास वाढतो. सूर्यास्ताच्या वेळी देवासमोर दिवा आणि अगरबत्ती लावावे. शक्य असल्यास धूप पण लावावे. घर प्रसन्न वाटते. नेहमी देवाजवळ निरंतर दिवा चालू असल्यावर संकटे येत नाही. पक्षी, मुंगी, गाय, कावळा, कुत्रा आदी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. चुकून सुद्धा कोणत्याही प्रकारचे काटेरी रोपटे, प्लांट लावू नये. परंतु एखाद्या माणसाला अशा प्रकारच्या रोपट्यांची हौस असल्यास अशा व्यक्तीने त्याच्या शेजारी तुळशीचे झाड अवश्य लावावे, म्हणजे काटेरी रोपट्यापासून होणारे वाईट परिणाम तुळशीच्या झाडामुळे कमी होतील. मंगळवार व रविवार हे 2 वार घर बांधण्याचा प्रारंभ करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्णतः वर्ज्य करावे. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नये. आपण नवीन आणि जुने लाकूड एकत्र करून दरवाजा बनवला तर ते घरासाठी कलहकारक ठरते. कोणताही महत्त्वाचा निर्णय तडकाफडकी घेऊ नका. 3 दिवस थांबून नंतर काय करायचे ते ठरवा. घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडगळ सामान ठेवू नका. त्याची योग्य तेव्हा विल्हेवाट लावा. सूर्यास्ताच्या वेळी घरी वाद तंटे नसावेत, कारण त्यावेळी लक्ष्मीचे आगमन होत असते. त्यामुळे घरी शांत वातावरण असेल तितका वास्तूला चांगले. वाहत्या पाण्यात रेवडी व बत्तासे वाहू घाला. बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. चांदी किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक ठरते. पांढरा, काळा किंवा 2 रंगाची शाल गरिबांना दान करा. सायंकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारात दोन्ही बाजूला साजूक तुपाचा दिवा लावावा. मंगळवारी संध्याकाळी एका तांब्याच्या कलशात पाणी भरा. त्यात अर्धा पेला दूध टाका. चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवणे व हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्याला वाहायचे आहे. शिक्षक किंवा मंदिराच्या पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कापड दान केले पाहिजे. रविवारी गाईला गहू व गूळ खाऊ घाला. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. वाहत्या पाण्यात रेवडी व बत्तासे वाहू घाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.